नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर मंडळी, आपण जात आहोत त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आणि त्या ठिकाणी Mengal Music यांच्या यूट्यूब चॅनलची एका नवरात्रीच्या गाण्याची शूटिंग आहे. हा सूर्यमाळचा घाट पाहू शकता. आमच्यासोबत पुढे प्रथमेश कदम, पिके, नील साबळे आणि इकडे पायल वरठे. सूर्यमाळला आता पोहोचू आम्ही. वाडा सूर्यमाळ मार्गे प्रवास करून आम्ही आता खोडाळ्याला पोहोचलो आहे. खोडाळ्यावरनं आता आम्ही पुढे त्र्यंबकच्या दिशेने आगेकूच करतोय. आता आम्ही प्रवासामध्ये वैतरणा डॅमजवळ पोहोचलो आहे. पहिने गावाला आम्ही चाललो आहे शूटसाठी. डॅम पूर्ण भरला आहे, बघू शकता. बेट आहे इथे. अलवंडी धरणाजवळ आपण आहोत, वैतरणा डॅम.
बघ, ते झाडं दिसली का? भारी ना?
तर मंडळी, खूप दूरवरचा प्रवास करून आम्ही लोकेशनवर पोहोचलो आहे. इथे पहिलाच सीन घ्यायला लावला. पायल वरठे आपल्या मैत्रिणींसमेत त्या ठिकाणी आहे आणि ती कुठेतरी जाण्याच्या तयारीत आहे, असा सीन आहे. तर इथे आहे हिरो आणि हिरोईनची भेट, अशा पद्धतीचा सीन.
निघून जा पायल. स्माईल करत राहा तू.
झाली तुझी भेट आणि मी झालो पागल, बघता तुला माझा दिल झाला घायल, झाली तुझी.
फिरत राहा. इकडे, इकडे आता.
तर जेवढे लव सीन होते ते लव सीन घेतलेले आहेत आणि तदनंतर आता गरब्याची सुरुवात या ठिकाणी होणार आहे. ही हिरोईनची एंट्री इथे घ्यायला लावले पायल आणि तिच्या सर्व मैत्रिणी. तर आता गरबा नाचायला सुरुवात होणार आहे. तर चला पाहूया गरबा नाच.
दिसायला तू ब्युटिफुल, छान छान ग, या दिलाची धडकन तू जान जान ग. तू मस्त राणी माझ्या आता या दिलान ग, गर्लफ्रेंड तू माझी, बॉयफ्रेंड तू मला मान ग.
तिला इशारा पण कर थोडे.
तू आहेस माझी खास, तू आजा मेरे पास, नको खाऊ इतका भाव, क्यों दिखाती तू नखरा.
तर मंडळी, शूटिंग संपली आणि आता हे फोटो सेशन सुरू आहे. थंबनेलसाठी फोटो घ्यायला लावले आहेत हिरो आणि हिरोईन. गरब्याचे फोटो गरबा लुकमध्ये. त्यासोबत जर आपण पाहिलं, या सर्व डान्सर होत्या, त्यांच्यासुद्धा फोटो घ्यायला लावलेले आहेत. तर मंडळी, शूट संपलेली आहे आणि गाडीच्या इथे घड्याळामध्ये आपण पाहू शकता, जवळपास 4 वाजलेले आहेत. तर शूट खूप चांगली झाली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मेंगाल म्युझिकवर हे गाणं आलेलं आहे, तर नक्की बघा.